मी प्रताप देसले. प्रेरणादायी कथांच्या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत आहे. परंतु आज प्रेरणादायी कथा नाही आहेत, तर आज 10वी आणि 12वी या विद्यार्थ्यांसाठी काही मोलाचे संदेश आहेत, अशा काही टिप्स आहेत ज्या नक्कीच 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांनासुद्धा उपयोगी पडतील. चला तर मग सुरू करूया. 10वी 12वीचं वर्ष प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतंच, पण त्याची भीती न बाळगता त्याला एका परीक्षेप्रमाणे सामोरं गेलं पाहिजे. तर त्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या, चला तर मग बघूया. आपलं नियोजन करा, परीक्षेचं नियोजन करा. आपले जे पेपर्स आहेत ते कोणत्या क्रमाने आहेत याचं एक चार्ट आपल्या अभ्यासाच्या खोलीत लावून ठेवा. त्यानंतर आपली सर्व पुस्तके त्यानुसार अरेंज करून ठेवा. एक टेबलवर तुम्हाला अशी अरेंजमेंट करता येईल. पालकही त्या अरेंजमेंटमध्ये मुलांना, विद्यार्थ्यांना मदत करू शकतात, जेणेकरून तुम्हाला आयत्या वेळेस पुस्तकाची शोधाशोध करायला नको. नाहीतर असं होतं की आपल्याला हवी ती पुस्तकं वेळेवर मिळत नाही आहे, त्यामुळे त्रागा होतो, टेन्शन येतं, मनस्ताप होतो आणि त्यामुळे चिडचिडसुद्धा होते आणि मग त्याचा परिणाम अभ्यासावर होतो. तर साहजिकच आहे, आपलं टेबल नीट अरेंज करून ठेवा. जसे एक्झामचे विषय आहेत त्यानुसार तुमचे टेबल्सवर पुस्तकं अरेंज करून ठेवा, नोट्स अरेंज करून ठेवा. विद्यार्थी मॅथ्स या विषयासाठी गणिताचे चार्ट्स तयार करू शकतात. तुम्ही अगोदर चार्ट बनवले असतील तर व्हेरी गुड, परंतु नसतील बनवले तर लगेच चार्ट बनवा आणि आपल्या अभ्यासाच्या खोलीत हे सगळे चार्ट्स लावून ठेवा. साहजिकच तुम्ही रोज येता जाता ते पाहाल, त्यामुळे ते चार्ट्स तुम्हाला आपोआप पाठ होतील. ते पुन्हा वेगळं पाठ करायची गरज लागणार नाही. रोज रोज बघून, काही दिवस सतत बघून ते चार्ट्स तुम्हाला पाठ होतील. त्यामुळे चार्ट आपण भिंतीवर लावले तर सर्वोत्तम काम तुमचं होऊन जाईल आणि पाठांतराचा जो वेळ आहे तो इतर विषयासाठी देऊ शकता. चार्ट्स रोज अभ्यासा, जेणेकरून ते पाठ लवकर होतील. तर चार्ट्स लावायला विसरू नका. असं एक वेळापत्रक आखून घ्या की सकाळच्या वेळेस तुम्ही कोणता अभ्यास करणार आहात, दुपारच्या वेळेस कोणता अभ्यास करणार आहात, संध्याकाळी रात्री कोणता अभ्यास करणार आहात. साहजिकच जेव्हा वेळ शांत असते, आवाज काहीही नसतो, तेव्हा पाठांतरासारखे कठीण विषय तुम्ही घेऊ शकता. जेव्हा आजूबाजूला गडबड आहे, गोंधळ आहे, संध्याकाळी टीव्हीचा आवाज चालू असतो शेजारून वगैरे, आणि दुपारी 10 ते 12, सकाळी 10 ते 12 वगैरे वाहनांचा आवाज येऊ शकतो, गडबड असू शकते, घरामध्ये गडबड असू शकते जेवणाची वगैरे. त्यावेळेस तुम्ही एखादा लिखाणाचा विषय, जसं तुम्ही मॅथ्स गणिताचा विषय तुम्ही घेऊ शकता आणि अभ्यास करू शकता. संध्याकाळीसुद्धा जर गडबड जास्त असेल तर सोपा विषय घ्या, जसं मराठी, हिंदी, जो विषय तुम्हाला सोपा जातो त्याचा अभ्यास करा. मात्र जेव्हा शांत वातावरण असतं, फ्रेश वातावरण असतं, तेव्हा तुम्ही कठीण विषय घेतला तर अभ्यास चांगला होण्यास निश्चित मदत होईल. ही ट्रिक जरूर करून पहा.
अनेक नातेवाईकांचे, अनेक आपल्या मित्रमंडळीचे फोन्स यावेळी तुम्हाला येतात. अरे दहावीला आहेस नीट अभ्यास कर, बारावीला आहेस नीट अभ्यास कर. तर असे फोन तुम्हाला नक्कीच येणार. त्यामुळे जबाबदारी थोडी वाढलेली असते. घरातही सारखं आई आणि बाबा अभ्यास कर रे, वेळ वाया घालवू नकोस, असे सारख्या सूचना करत असतात. पण मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, घाबरू नका आणि थोडं त्रासही करून घेऊ नका. हे सगळे मित्रमंडळी, सगळे आई बाबा हे आपल्या चांगल्यासाठीच सांगत आहेत. त्यांचं इंटेन्शन हा वाईट नसतो, हे तुमच्या भल्याकरता सांगत असतात. त्यामुळे चिडचिड न करता त्यांचं म्हणणं ऐका, कारण ते आपलं भलंच सांगणार असतात. त्यामुळे चिडचिड करू नका, वेळेवर अभ्यास करा, नियोजन करा, काही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, पुढे जाऊया. पाठांतरासाठी एक टेक्निक तुम्हाला वापरता येईल. तुम्ही गणिताचे काही फॉर्म्युला, सूत्र आहेत, काही डिफाईन आहेत, व्याख्या वगैरे असतात, या तुम्ही रेकॉर्ड करून त्या वारंवार ऐकू शकता. म्हणजे बघा, अभ्यास झाल्यानंतर तुम्ही थोडी शतपावली करत आहात, थोडं वॉकिंग करत आहात, तर किमान ते रेकॉर्ड केलेले तुम्ही जी वाक्य आहेत, डिफिनेशन्स आहेत, व्याख्या आहेत, काही गणिती सूत्र असतील, हे कानात तुम्ही इयरफोन टाकून चालता चालता अभ्यासही करू शकता. म्हणजे फक्त एका ठिकाणी बसून अभ्यास होत नाही आहे, तर तुम्ही चालता फिरता बाहेर भटकूनसुद्धा काही प्रमाणात अभ्यास करू शकता. म्हणजे रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुम्ही हा अभ्यास सहज करू शकता. ही एक उत्तम टेक्निक तुम्ही लक्षात ठेवा आणि I hope तुम्हाला ती नक्कीच उपयोगी पडेल. त्यांनी सुद्धा आपल्या मुलांच्या मागे सारखा अभ्यास कर रे बाबा, सारखा अभ्यास कर ग बाई, असा घोषा लावू नका. मुलांनाही अभ्यासाचं टेन्शन असतंच. पालकांनी थोडी मुलांना मदत करावी, त्यांचं टाईमटेबल आखण्यामध्ये थोडी मदत जर झाली तर दोघांचं बॉन्डिंग छान होईल आणि त्यामुळे संवाद चांगला झाल्यामुळे त्रागा होणार नाही, टेन्शन होणार नाही, त्यामुळे निश्चित तुमचा अभ्यास चांगला होईल. सो पालकांनीसुद्धा मुलांना थोडी मदत करावी, जेणेकरून तुमचा संवाद छान होईल आणि त्यामुळे घरात भांडणं होणार नाहीत, संघर्ष होणार नाहीत. त्यामुळे पालकांना आणि विद्यार्थी दोघांनाही या सूचना लक्षात ठेवल्या तर निश्चित अभ्यास चांगला होण्यास मदत होईल. सो लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांनी पण आणि पालकांनीसुद्धा. अनेक विद्यार्थी पेपर्सला, परीक्षेला जाताना आपलं हॉल तिकीट कायम विसरतात, असा अनुभव येतो. पण ठीक आहे, घाबरायची गरज नाही आहे. काही टेक्निक आपण करू शकतो. काय करावं तर आपल्या घराच्या मेन डोअरच्या घराच्या बाजूला, आतल्या बाजूला एक बोर्ड लिहून ठेवावा, हॉल तिकीट घेऊन जावे. म्हणजे आपण जेव्हा जेव्हा घरातनं बाहेर पडू, आपण तो बोर्ड पाहू आणि आपल्याला आठवण येईल हॉल तिकीटची, तर हॉल तिकीट घेऊन जाता येईल. दुसरी गोष्ट, उन्हाळ्याचे दिवस असतात परीक्षेचे, त्यामुळे पालकांनी मुलांना आपल्याकडची पाण्याची बॉटल देऊन जावी. शाळेत आपल्याला पाण्याची सोय असते, परंतु काही उकळलेलं पाणी आपण जर घेऊन गेलो तर आपल्या तब्येतीची काळजी म्हणून आपण आपल्यासोबत बॉटल न्यावी, जेणेकरून तुम्हाला जेव्हा तहान लागेल तेव्हा तुम्ही ते पाणी पिऊ शकता. शाळेत नाही तुम्हाला पाणी मिळतं, त्यामुळे त्याची काळजी नाही, पण घरून नेलेलं पाणी केव्हाही उत्तम.
शाळेच्या बोर्डाच्या पहिल्या पेपरला कृपया पालकांनी आपल्या मुलांसोबत जायला पाहिजे, कारण काय होतं, थोडी मुलं घाबरलेली असतात, भिदरलेली असतात, पहिलाच पेपर असतो. 12वीवाल्यांचा ठीक आहे, पण 10वीवाल्यांचा पहिलाच बोर्डाचा पेपर आहे, तर मुलं थोडी घाबरलेली असतात. सो पालक थोडे सोबत जर गेले तर मुलांना एक आश्वासन मिळतं, थोडं आश्वस्त होतात मुलं की नाही पालक माझ्यासोबत आहेत. त्यामुळे पहिल्या पेपरला पालकांनी किंवा एक दोन पेपरला मुलांसोबत जायला हरकत नाही. जेणे आपण जनरली जो पेन वापरतो तो पेन तुम्ही असाच वापरावा की जो तुम्ही पहिल्यापासून वापरत आहात. हे कशा करता, तर आपल्या हाताची ग्रीप म्हणजे आपण लिहिताना एक ग्रीप बसलेली असते आणि त्यामुळे ग्रीप जर आपली थोडी वेगळी झाली, कारण आपण जर वेगळा पेन वापरला परीक्षेसाठी तर आपली ग्रीप वेगळी होईल, त्यामुळे लिहिताना थोडं आपलं अक्षर खराब येऊ शकतं. सो बेटर काय आहे की आपण जो पेन नेहमी वापरतो तोच पेन वापरावा, जेणेकरून आपली ग्रीप योग्य असेल, त्यामुळे लिहिताना स्पीडही आपला योग्यप्रमाणे असेल. त्यामुळे पेन जो तुम्ही रोज वापरता, नेहमी वापरता शाळेमध्ये, क्लासमध्ये, तोच वापरा, ग्रीप बदलता कामा नये. ही टिप लहानशी आहे पण महत्त्वाची आहे, ठीक आहे. वेळी परीक्षेला जाताना साधारण 10:30-11 वाजता पेपर असेल तर परीक्षेला जाताना थोडा नाश्ता किंवा आपण थोडा आहार घेताना आपण थोडा साधा आहार करावा. याचं कारण असं, उन्हाळ्याचे दिवस असतात, खूप तेलकट वगैरे खाल्लं तर मळमळ होऊ शकते, उलटीसारखा त्रास होऊ शकतो आणि पेपरला आपल्याला हा त्रास मे बी होऊ शकतो. तर काळजी घ्यावी की आपला पेपरला जाताना आहार थोडा साधा असावा. काही मुलांना, विद्यार्थ्यांना एक सवय असते, पेपर झाला रे झाला की पेपरमध्ये काय चुकलं आणि काय बरोबर आहे याचा ते तपासणी पेपर हॉलच्या म्हणजे शाळेच्या बाहेर लगेच करायला सुरुवात करतात किंवा घरी येतात आणि माझं काय चुकलं, माझं काय राहिलं, हा त्यांच्यामध्ये टेन्शन सुरू होतं. आता होतं काय, समजा तुमचं एखादं उत्तर चुकलेलं जरी असेल तरी आता काय फायदा, तुम्ही उत्तर लिहून आलेले आहात तिथे, तर किमान जरी उत्तर चुकलं असेल, तुम्ही लिहून आलेले आहात, ते बदलता येणार नाही. सो बेटर आहे जे झालं ते सोडून द्यायचं, कारण नाही तर त्याचा परिणाम पुढच्या पेपरमध्ये होऊ शकतो. सो ठीक आहे, काही चुका झाल्या असतील त्याची वाच्यता पेपर झाल्यानंतर लगेच नको. हां, तुमचे सगळे जेव्हा पेपर पूर्ण होतील तेव्हा तुम्ही निवांतपणे माझं काय चुकलं होतं थोडे याची तुम्ही तपासणी करू शकता. तो पेपर झाल्यानंतर लगेच पेपर तपासायचा नाही, तो सगळे झाल्यानंतर पेपर जेव्हा सगळे होतील त्यानंतर तपासा. या होत्या काही टिप्स 10वीच्या 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि खास करून 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी.
तर मित्रांनो आणि पालकांनो, दहावीची परीक्षा किंवा बारावीची परीक्षा, बोर्डाच्या परीक्षा जरी महत्त्वाच्या असतील तरी पण त्या आपल्या अंतिम परीक्षा नाहीत. असे अनेक विद्यार्थी आहेत जे या परीक्षेला काही प्रमाणात म्हणतोय मी, अपयशी ठरले असतील, आपल्याला हवे ते मार्क्स मिळाले नसतील, पण या विद्यार्थ्यांनी आयुष्यात पुढे खूप मोठं कार्य केलेलं आहे हे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगतो. त्यामुळे आपल्या परीने प्रयत्न करायचे आहे, 100% प्रयत्न करायचे आहेत. मार्क्स मिळतील ते मिळतील, आपण कुठे कमी पडता कामा नये. थोडं पालकांनी पण मुलांकडनं अवास्तव अपेक्षा ठेवू नयेत. आपल्या मुलाची क्षमता, आपल्या मुलांची क्षमता किती आहे, त्यांना कितपत जमतं आहे, कितपत अवगत आहे विषय, याची जाणीव पालकांना असू द्या. उगाच तुम्ही अपेक्षा ठेवलात आणि रिझल्ट अपेक्षित नाही मिळाला तर तुम्हाला पण त्याचा अपेक्षाभंगाचा एक झटका बसू शकतो. तर कृपया आपल्या मुलांची जेवढी क्षमता आहे तेवढी अपेक्षा करा आणि मुलं आज नाही पण उद्या चांगलं करिअर नक्की करू शकतील. ही काय शेवटची परीक्षा नाही. प्रत्येकाला अपयश येतं, पण अपयशातून यशाची शिखरं गाठलेली अनेक व्यक्तिमत्व आज आपण समाजात पाहतो, सगळीकडे वाचतोसुद्धा. त्यामुळे आपल्या मुलांवर विश्वास ठेवा. हा विश्वास त्यांना एक मोठं मोलाचं कार्य करेल त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी. त्यांना धीर द्या, त्यांच्या मागे उभे राहा, कारण पालकांचा संवाद, मुलांशी असलेला संवाद हा खूप महत्त्वाचा आहे या परीक्षेच्या कालावधीमध्ये. सर्व विद्यार्थ्यांना ऑल the best. नक्की तुम्हाला या टिप्स उपयोगी पडतील. कमेंटमध्ये लिहा तुम्हाला त्या टिप्स कशा वाटल्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असे अनेक व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. Thank you, धन्यवाद.